Namskar, Mumbai तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. युजली आपण या बुलेटिनमध्ये दिवसभरातल्या प्रमुख महाराष्ट्रातल्या राजकीय घडामोडींसंदर्भात बोलत असतो, आजही बोलूया. पण सगळ्यात पहिले एक महत्वाची बातमी जी आहे ती तुमच्यासमोर ठेवणार आहोत, त्याबद्दल आपण चर्चा करूया आणि शेवटाला मी अर्थात उरलेल्या बातम्या सांगेन. पण काही वेळापूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि नुकतंच neelam gorhe यांनी दिल्लीमध्ये मराठी साहित्य संमेलनात केलेलं वक्तव्य किंवा उद्धव ठाकरेंवर केलेला हा गंभीर जो आरोप आहे ते वक्तव्य हे मूर्खपणाचं आहे असं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. दिल्लीमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सुरू असताना neelam gorhe शिवसेना त्या शिंदेसोबतच्या आहेत, शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्या neelam gorhe यांनी त्यांच्या मुलाखतीमध्ये किंवा प्रश्नोत्तरामध्ये असं म्हटलेलं होतं, एक गंभीर आरोप केलेला होता की उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये कुठलं पद हवं असेल तर उद्धव ठाकरेंना 2 मर्सिडीज द्यायच्या. गंभीर आरोप आहे, त्याचे पडसाद अर्थात उमटले, प्रतिक्रिया अनेक आल्या, पण त्यावर शरद पवारांनी सुद्धा भूमिका स्पष्ट करायला हवी असं मत किंवा अशी इच्छा ही Sanjay Raut यांनी मांडलेली होती, कारण की त्या संमेलनाचे स्वागताध्यक्ष हे शरद पवार होते, तर त्यांचीही भूमिका याच्यामध्ये स्पष्ट होणं गरजेचं आहे असं मत त्यांनी मांडलं राऊतांनी. आणि शरद पवार यांनी आज संध्याकाळीच एक तातडीची पत्रकार परिषद घेत असं म्हटलेलं आहे की neelam gorhe यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते मूर्खपणाचं आहे. माझं मत असं आहे, म्हणजे पवार असं म्हणतायत की माझं मत असं आहे की नीलम गोऱ्हेंनी अशा पद्धतीचे वक्तव्य करण्याची काही एक गरज नव्हती. जर असं वक्तव्य करायचं होतं तर त्या तिथे कशाला आल्या असं सुद्धा त्यांनी, म्हणजे तिथे येण्याची गरज काय होती मग, असंही शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. Sanjay Raut जे म्हणतायत ते 100% खरं आहे असंही शरद पवार यांनी मत मांडलेलं आहे. पण यावर चर्चा करण्याची का गरज आहे, तर मुळात मी पहिले आपण ज्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत ते मुंबई तकचे संपादक साहिल जोशी यांना इंट्रोड्यूस करते. साहिल सर, खरं तर गेल्या आपण म्हणू शकतो 3 महिने झालेले आहेत हे सरकार येऊन, आणि त्या 3 महिन्यांमध्ये जेवढ्या युतीमधल्या नाराजीच्या चर्चा सुरू होत्या त्याच पद्धतीने महाविकास आघाडीमध्ये सुद्धा सगळं काही आलबेल नाहीये असंच म्हटलं जात होतं. मुळात तिन्ही पक्ष एकत्र आलेले आपल्याला कुठे फारसे पाहायला मिळाले नाही, तिन्ही पक्षांचे पक्षश्रेष्ठींच्या कुठल्या बैठका झाल्या नाहीत, विरोधी पक्ष महाराष्ट्रात अनेक मुद्दे तापत असताना आहे तरी कुठे किंवा त्यांची जी एकजूट दिसणं गरजेचं आहे ती कुठे, यावर प्रश्न उपस्थित झालेले होते. त्यानंतर ही महाविकास आघाडी आता टिकणारच नाही इथपर्यंत जाऊन सुद्धा अनेकांनी मतं मांडलेली होती. त्याच वेळेत त्याच्यामध्ये आणखीन फोडणी पडली ती म्हणजे शरद पवार यांनी शरद पवारांच्या हस्ते एकनाथ शिंदेचा झालेला पुरस्कार सोहळा किंवा त्यांना मिळालेला पुरस्कार याच्यावरनं सुद्धा ठाकरे गट नाराज झालेला होता. त्याच्यात आणखीन भर पडली ती म्हणजे आता नीलम गोऱ्हेंनी केलेला वाद, आणि ह्या सगळ्यामध्ये आता शरद पवारांनी ठाकरे गटाच्या पाठीशी उभं राहणं किंवा नीलम गोऱ्हेंनी केलेलं वक्तव्य हे मूर्खपणाचं आहे असं म्हणणं, काय नेमका मेसेज हा शरद पवारांनी याच्यातनं दिलेला आहे?
असं की आधीच ज्यावेळेस शरद पवारांच्या हस्ते सत्कार करण्यात आलेला होता एकनाथ शिंदेचा, आणि त्याच्यामध्ये सत्कार करण्यापेक्षा सुद्धा एकनाथ शिंदेबद्दल त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीबद्दल ज्या पद्धतीने त्यांनी त्यांचं तोंड भरून कौतुक केलं होतं, महाराष्ट्राला दिशा दाखवणं वगैरे ह्या सगळ्या ज्या गोष्टी बोलले होते, त्याच्यातनं सुद्धा उद्धव ठाकरेंच्या मनातली नाराजी ही स्पष्टपणे दिसून आली होती. जेव्हा जेव्हा Sanjay Raut एखादं स्टेटमेंट करतात ते उद्धव ठाकरेंना अनेक गोष्टी ज्या बोलता येत नाहीत ते Sanjay Raut बोलतात, ही गोष्ट आपण आतापर्यंत बघितलेली आहे. अनेकांमधनं ज्या पद्धतीने बोलायचं आणि नॉर्मली संजय राऊतांवरती सुद्धा पूर्वी असा आरोप असायचा की ते बघा ते शरद पवारांबद्दल काही बोलत नाही, असंही त्यांना त्यांच्याबद्दल सतत आरोप केला जायचा. तो एनिवे त्याही वेळेस संजय राऊतच बोलले होते. यावेळेस थोडी गोष्ट ना ही ओव्हर the top झाली असं कुठेतरी मला असं वाटतं, आणि ते शरद पवारांनाही जाणवलं, कारण ते संमेलनाचे स्वागताध्यक्ष होते आणि त्यांच्या आमंत्रणावरनं, त्यांनी एक्सटेंड केलेल्या आमंत्रणावरनं पंतप्रधान त्या ठिकाणी आले. पंतप्रधान ज्या कार्यक्रमासाठी आले त्याच कार्यक्रमामध्ये राजकीय इंटरव्ह्यूज झाले आणि त्या इंटरव्ह्यूचा वापर त्यांच्याच जवळ म्हणजे त्यांच्याच सहकारी पक्षाच्या एका नेत्याबद्दल हे करण्यात आलं. आणि त्याला एक किनार अशी पण आहे की एकनाथ शिंदेच्याच पक्षाकडनं सतत हा आरोप केला जातो की तुम्ही पवारांच्या नादी लागल्यामुळे तुमचं नुकसान झालं, आणि सतत हा प्रश्न उपस्थित केला जातो की तुम्ही पवारांबरोबर पवारांचं ऐकलं नसतं आणि भाजपबरोबर राहिला असतात तर तुमचं नुकसान झालं नसतं. आणि त्याहूनही इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे त्याच्यामध्ये अनुजा की याचा खुलासा अर्थात अनेक वेळा झालेला आहे, यापूर्वी सुद्धा अनेकदा बोलणं झालेलं आहे की उद्धव ठाकरेंचा बचाव हा नेहमी असाच असायचा की it was Sharad Pawar की ज्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही मुख्यमंत्री झालं पाहिजे. आणि त्याला कारण त्यांनी काय दिलं होतं की, आणि मला हे अशा करता आठवत आहे की ती भेटही मला आठवते, बेसिकली ताज लँडसँडला ती भेट झाली होती आणि तिथे अजित पवार आणि हे सगळेजण भेटले होते आणि त्यावेळेस उद्धव ठाकरेंना ही गळ घालण्यात आली पहिल्यांदा. त्याच्या पुढे सोफिटेलला जेव्हा भेट झाली त्यावेळेस स्वतः उद्धव ठाकरेंनी ही गोष्ट सांगितलेली आहे की शरद पवार त्यांना बाजूच्या खोलीत घेऊन गेले आणि त्यांना सांगितलं की उद्धव तुम्हाला मुख्यमंत्री व्हावं लागेल, कारण आमच्या पक्षामधले जे सिनियर लोक आहेत ते मुख्य एकनाथ शिंदे हे ज्युनियर आहेत, त्यांच्या अंडर मुख्यमंत्री म्हणून काम करायला तयार होणार नाही, तर तुम्हाला ते घ्यायला लागेल. अर्थात उद्धव ठाकरे तयार झाले म्हणजे त्यांच्या मनात असणार याच्याबद्दल वादच नाही. कदाचित ते शरद पवारांनी ओळखलं असणार आणि त्याच्यानुसार त्यांनी सजेस्ट केलं असणार. कधी कधी असं असतं ना, कावळा बसायला आणि फांदी तुटायला एकच वेळ आली, काय योगायोग म्हणतात त्या, योगायोग म्हणा किंवा माहिती होतं त्यांना कुठेतरी. पण एनिवे ऑन रेकॉर्ड गोष्ट काय आहे की उद्धव ठाकरेंना शरद पवारांनी समजावलं, या कारणाने समजावलं आणि त्याच वेळेस शरद पवार एकनाथ शिंदेचं कौतुक करतात. त्यांच्याच ते स्वागताध्यक्ष असलेल्याच कार्यक्रमामध्ये neelam gorhe म्हणतात की मर्सिडीज गाडी घेऊन Uddhav Thackeray काय मंत्री करायचे किंवा काय तिकीट द्यायचे आणि पद वाटायचे असं तसं वगैरे. आणि हे कोण म्हणताय तर neelam gorhe म्हणतायत की ज्या 4 टर्म विधान परिषदेचे आमदार राहिलेले, त्याच्यामुळे हा जेव्हापासून साहित्य संमेलनाचं हे सगळे सुरू झालंय तेव्हापासून सतत बाकी कोण टार्गेटवर असो वा नसो, उद्धव ठाकरे मात्र कुठल्या ना कुठल्या पद्धतीने टार्गेटवर आलेले बघायला मिळणार. आणि त्याच्यामुळे हे क्लॅरिफिकेशन आज त्यांना करावं लागतं. आजची प्रेस कॉन्फरन्स तू बघशील तर पहिले 4 वाक्य बोलल्यानंतर त्यांना अपेक्षित होतं की कशावरती प्रश्न विचारले जाणार, तेवढ्यासाठीच त्यांनी आज ती प्रेस कॉन्फरन्स बोलली होती. आज सकाळीच संजय राऊत त्याच्याबद्दल बोलले होते, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे.
नाही, तोच महत्वाचा मुद्दा आहे, तोच महत्वाचा मुद्दा आहे.
एम्बॅरेसिंग आहे खरं पाहिलं.
संजय राऊत म्हणालेले होते की यामध्ये शरद पवार गप्प कसे राहू शकतात, याबद्दल शरद पवार म्हणजे जी चिखलफेक झालेली आहे त्याचा निषेध पवारांनी करावा, त्यांचीही ती जबाबदारी आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता संजय राऊत आणि शरद पवार यांच्या नात्याबद्दल 2019 पासून अगदी विशेषतः बोललं जात आहे की म्हणजे आरोप करताना विरोधक तर असंही करतात की संजय राऊत हे शरद पवारांचेच प्रवक्ते असावेत, इतकं भासून येत आहे ज्या पद्धतीने संजय राऊत यांची भूमिका मांडायचे किंवा बाजू मांडायचे तिथपर्यंत ते कट्टू आज ज्यावेळेला संजय राऊत शरद पवारांना कुठेतरी हे सांगतायत, म्हणजे शरद पवार तसे महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात सुद्धा आता सगळ्यात वरिष्ठ नेत्यांपैकी आहेत, खूप वर्ष 50 वर्षांहून जास्त त्यांची राजकीय कार्यकर्ता आहे. अशा नेत्याला सांगणं की ही तुमचीही जबाबदारी आहे, तुम्ही असं बाजू घेणं गरजेचं आहे, हे ट्रान्झिशन कसं काय होतंय? म्हणजे एवढं संजय राऊतांना आता शरद पवारांचं वागणं, भूमिका या सगळ्या गोष्टी खटकू लागलेल्या आहेत का, आणि ते आता पवारांना सांगतायत की ही तुमची जबाबदारी आहे की तुम्ही सुद्धा या गोष्टींचा विरोध करणं गरजेचं आहे?
काय आहे ना की हे म्हणजे शिवसेना युबीटी अत्यंत नाजूक परिस्थितीतनं चालली आणि अशा वेळेस कमीत कमी आपल्या मित्रांनी काही गोष्टी करू नयेत अशी एक अपेक्षा असते. जे थिक अँड थिन तुमच्या बरोबर राहिले त्यांनी तरी या गोष्टी करू नयेत अशी एक साधारण अपेक्षा असते. त्या अपेक्षेवरती जेव्हा कोणी पुरं पडत नाही ना त्यावेळेस मग ही गोष्ट बाहेर निघते. आणि शिवसेना युबीटी कडनं अशा पद्धतीची अपेक्षा त्यांनी करणं म्हणजे हे बघ, ही गोष्ट सगळी मान्य आहे की, आणि थोडं काय ना, शिवसेना युबीटी हा थोडा इमोशनल पक्ष आहे, त्यांना असं वाटतं की काही गोष्टी आपण काय म्हणतात की जो प्रोटोकॉल आहे तो वेगळा, राजकीय प्रोटोकॉल वेगळा, पण त्याच्या पलीकडे जाऊन काही गोष्टी फॉलो केल्या पाहिजेत असं त्यांचं नेहमी म्हणणं असतं मैत्रीमध्ये वगैरे, असं त्यांचं एक साधारण अपेक्षा असते उद्धव ठाकरे. काही वेळेस ती ज्याला आपण म्हणूया की ती अपेक्षा करणं चुकीचं असतं काही काही वेळेस, पण काही काही वेळेस ती अपेक्षा मात्र बरोबर असते. ज्यावेळेस खास करून साहित्य संमेलनाच्या स्टेजवरनं मर्सिडीज घेऊन पदं वाटण्याचा आरोप केला जातो तर ती राजकीय चिखलफेक झाली, ते त्याचं मंच नाही, बरोबर आहे. पण त्याच वेळेस उपमुख्यमंत्र्यांचा सत्कार करण्यासाठी म्हणून त्या एका संस्थेने ठरवलं आणि त्याचा तो पुरस्कार देण्यासाठी म्हणून शरद पवारांना त्यांनी बोलवलं, शरद पवारांनी तो पुरस्कार दिला. या गोष्टी पॉलिटिकल सभ्यतेला धरून आहेत आणि त्या गोष्टी होत असतात.
पवार काय बारामतीमध्ये जाऊन नरेंद्र मोदी म्हणतात की नॅचरली करप्ट पार्टी, आणि त्याच बारामतीमध्ये जाऊन बारामतीचा विकास कसा झाला याच्याबद्दलही ते कौतुक करतात पवारांचं. तर या गोष्टी फार वेगळ्या पद्धतीच्या त्याच्या, आणि राजकारणामध्ये या गोष्टी सुरू असतात. एक बियॉन्ड पॉलिटिक्स जाऊन एकमेकांमध्ये मिसळणं, एकमेकांशी बोलणं, चर्चा करणं, या गोष्टी होत असतात. तो एक पॉलिटिकल कॉन्टॅक्ट म्हणून समजला जातो. अनेकदा अनेक महत्वाच्या डिफिकल्ट सिच्युएशन्सना डिफ्यूज करताना सुद्धा या संबंधांचा बऱ्याचदा कधी कधी फायदा होत असतो. त्यामुळे त्या गोष्टींना त्या पद्धतीने बघितलं जातं. बऱ्याचदा उद्धव ठाकरे त्या पद्धतीने त्या गोष्टी विचारात घेत नाही. आता बघ, परवाच उद्धव ठाकरेंचा आणि कालचाच मला वाटतं उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे आणि राज ठाकरे एकमेकांशी गप्पा मारतायत असा एक फोटो आला होता, जर तू बघितला असेल. एक कल्याणकर म्हणून एक IAS अधिकारी आहेत, त्यांच्या मुलाच्या लग्नातला तो फोटो होता. ठीक आहे. आता त्यांचे कार्यकर्ते खालती तिकडे एकमेकांना भांडायचे, एकमेकांशी अक्षरशः अमरीतुमरीवर येत होते, बरोबर आहे. तर तिथे मात्र ते एकमेकांना भेटतायत. हीच गोष्ट पवारांचं म्हणणं. म्हणून पवारांनी तू बघितलं असेल तर एका गोष्टीवरती त्यांनी संजय राऊतांना टोला मारला. पण
बरोबर आहे, पण पवारांनी ही भूमिका अनेकदा मांडलेली आहे. म्हणजे या आधी सुद्धा, आता तर ठीक आहे की शिंदे आहेत, पण या आधी सुद्धा पवार आणि मोदी एका मंचावर येणार याच्यावर सुद्धा संजय राऊतांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. त्याही वेळेला म्हणजे केवळ संजय राऊत नव्हते त्याच्यामध्ये, इतरही काँग्रेसच्याही नेत्यांचं ते मत होतं, शिवसेनेच्याही नेत्यांचं ते मत होतं की तुम्ही हे नाही करायला पाहिजे. आता आरोप तर सेमच आहेत, म्हणजे तिकडे मोदींबद्दल सुद्धा आरोप काय होता की ज्यांनी तुमचे पक्ष फोडले, ज्यांनी तुमचं हे सगळं वाताहत केली वगैरे वगैरे, त्यांच्यासोबत तुम्ही कसं काय मंच शेअर करता. आज एकनाथ शिंदेबद्दल सुद्धा साधारणतः तसेच आरोप आहेत, कारण की सगळ्यात जास्त पंगा एकनाथ शिंदेसोबत कोणाचा असेल तर तो उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा आहे. त्यामुळे आरोप किंवा जी हरकत होती तो मुद्दा सारखाच आहे की ज्यांनी तुमच्यासोबत हे शत्रुत्व एक प्रकारे घेतलेलं आहे त्यांच्यासोबत तुम्ही का मंच शेअर करता. पण जसं मोदींच्या वेळेला शरद पवारांनी काही तो विचार ऐकला नाही, ते तिकडे गेले, त्यांनी मोदींसोबत तो मंच म्हणजे शेअर केला आणि तो कार्यक्रम पार पडला. याही वेळेला आजच्या पत्रकार परिषदेमध्ये शरद पवारांना ज्यावेळेला याबद्दल विचारण्यात आलं त्यावेळेला त्यांनी हे म्हटलेलं आहे की ठीक आहे, पुरस्कार घेण्यासाठी किंवा देण्यासाठी जर कोणाची परवानगी घ्यायची असेल तर ते मी पुढच्या वेळेला लक्षात ठेवेन. हे त्यांनी त्याच्यामध्ये खोचक टोला मारलेला आहे किंवा परवाच्या सुद्धा कार्यक्रमामध्ये पवारांनी हे बोलून दाखवलेलं आहे की कोणीतरी कोणासोबत तरी फक्त दिसतं म्हणून एवढ्या टोकापर्यंत त्याचा विचार करायची गरज नाहीये. त्यांनी सुद्धा त्याही वेळेला राजकीय संस्कृतीचं भान हे आणून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण तरी सुद्धा आज खास करून पत्रकार परिषद घेणं, नीलम गोऱ्हेंच्या वक्तव्याचा टीका करणं किंवा ते कसं चुकीचं आहे हे त्याच्यामध्ये दाखवून देणं, हे सगळं करण्याची काय गरज होती? शरद पवारांकडनं कुठेतरी ठाकरेंची पाठ, म्हणजे आम्ही अजूनही सोबत आहोत, जरी तुम्हाला असं वाटत असलं तरी सुद्धा आम्ही तुमच्या बाजूने सुद्धा राहू शकतो, पाठीशी सुद्धा राहू शकतो, हा मेसेज त्याच्यातनं काय देण्यात आलेला आहे की संजय राऊतांनी लगेच सकाळी म्हणणं की इथं पवारांची जबाबदारी आहे, पवारांनी सुद्धा याच्यामध्ये भूमिका मांडणं गरजेचं आहे आणि तातडीनं दुपारी ही माहिती येणं की शरद पवार आज संध्याकाळी पत्रकार परिषद घेणार आणि पवार पत्रकार परिषद घेऊन नीलम गोऱ्हेंचं वक्तव्य हे मूर्खपणाचं आहे असं जाहीर करणं.
हे ठीक आहे की त्यांनी ते अजूनही त्यांना उद्धव ठाकरेंबरोबर आपले संबंध ठेवायचे आणि ते आपल्याला पुढे घेऊन जायचे, त्यामुळे ते मिसअंडरस्टँडिंग असू नये हे ते क्लिअर करायचा प्रयत्न करतायत, ही गोष्ट आहेच. पण त्याचबरोबर मला असं वाटतं की कुठेतरी नीलम गोऱ्हेंचं स्टेटमेंट हे गोइंग टू फार झालेलं आहे त्या बाबतीमध्ये. पब्लिक रॅलीमध्ये त्यांनी या आधी सुद्धा ह्या गोष्टी बोललेल्या आहेत, पण अशा स्टेजवरती बोलणं की जे त्याचा स्टेज नाहीये आणि त्याचा दोष कुठेतरी शरद पवारांवरती पण येणं, त्यांनी त्याच्याबद्दल रिॲक्ट न होणं, याच्यातनं पवारांबद्दल सुद्धा कुठेतरी अशा पद्धतीची चर्चा होते की जी पवारांबद्दल या आधीही उद्धव ठाकरेंचे अनेक सहकारी त्यांना जाताना बोलून गेलेले आहेत की तुम्ही पवारांच्या नादी लागताय, तुमचं नुकसान होईल त्याच्यामध्ये. त्याला कन्फर्म करण्यासारखं झालंय की बघा, जेव्हा उद्धव ठाकरेंवरती गोष्टी होत होत्या तेव्हा पवार मध्ये नाही पडले किंवा त्याच्याबद्दल बोलले नाही किंवा त्याच्याबद्दल त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली नाही. हे पवारांच्या राजकारणासाठी सुद्धा डिफिकल्ट आहे. जे काही त्यांचं राजकारण उरले किंवा त्यांच्या सहकाऱ्यांचं राजकारण उरले त्या सगळ्यांसाठी ती गोष्ट ही त्रासदायक ठरू शकते. त्याहीमुळे त्यांनी त्या बाबतीमध्ये ताबडतोब आपलं स्टेटमेंट दिलेलं मला असं वाटतं बघायला मिळतंय. आणि तू दुसरं बघशील तर भारतीय जनता पार्टीकडनं सुद्धा या स्टेटमेंट्सवरती कुठल्याही प्रतिक्रिया आलेल्या नाहीये नीलम गोऱ्हेंच्या स्टेटमेंटवर.
नाही, त्यात एक आहे म्हणजे अगदी देवेंद्र फडणवीस यांची काही वेळापूर्वीचीच प्रतिक्रिया आहे, त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे दोन प्रतिक्रिया. एक त्यांनी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद ज्यांच्याकडे होतं त्यांच्याबद्दल असं म्हटलेलं आहे की साहित्यिकांनी पक्षांच्या अनुषंगाने बोलू नये, म्हणजे ते एक फडणवीसांचं म्हणणं आहे ज्याच्यामध्ये संमेलनाध्यक्ष ज्या वेळेला भाषणामध्ये म्हणालेल्या होत्या ताराबाई की जैविक माझा जन्म नाही याच्याबद्दल त्यांची जी टिप्पणी होती त्यावर त्यांनी हे म्हटलेलं आहे. आणि दुसरं त्यांनी म्हटलेलं आहे की ठाकरेंच्या पक्षामध्ये जे काय होतं ते नीलमताईच सांगू शकतील. त्यामुळे अगदी देवेंद्र फडणवीसांनी neelam gorhe ज्या म्हणालेले आहेत ते पूर्णपणे खोडून काढलेलं नाहीये किंवा त्याचा निषेध केलेला नाहीये. उलट पक्षी असं म्हणणं आहे की ठाकरेंच्या पक्षात काय चालतं हे neelam gorhe सांगू शकतात.
नाही, पण ते कसं आहे ना की ज्या पद्धतीने आपण निवडणुकीपूर्वी बघायचो की ज्या पद्धतीने भाजपचं चे लोक त्याच्यावर तुटून पडायचे तसं आपल्याला त्याच्यामध्ये दिसलं नाही. या उलट जी प्रतिक्रिया आलेली आहे, मी शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं पण बघत होतो, ज्योती वाघमारेंची एक प्रतिक्रिया त्यांच्याकडनं त्यांच्या मीडिया टीमकडनं आलेली आहे, त्याच्यामध्ये त्याच्या पलीकडे त्याच्या प्रतिक्रिया आलेल्या नाही. बऱ्याच जणांनी या म्हणजे जे नेहमीचे शिलेदार आपण म्हणतो ना, एखादी प्रतिक्रिया आल्यानंतर त्याच्यावर तुटून पडणारे जे नेहमीचे शिलेदार आपल्याला दिसतात ते आपल्याला त्याच्यामध्ये दिसत नाहीये. मुळात हा पॉलिटिकल प्रोप्रायटीचा भाग आहे की अशा गोष्टींचं स्टेटमेंट कुठे करायची, कशा पद्धतीने करायची, करायची नाही करायची, केली तर त्याच्यावरती कोण कशी प्रतिक्रिया देणार, त्याचे रिपरकेशन्स काय असू शकतात, आणि त्यातनं सतत शांत राहिल्यामुळे, म्हणजे अनेकदा असं असतं ना की एखाद्या आपल्या मित्राबद्दल कोणी जर वेडावाकडं बोलत असेल तर त्या परिस्थितीमध्ये जर आपण गप्प राहिलो किंवा आपण दुर्लक्ष केलं तर कुठेतरी आपली संमती आहे अशा पद्धतीचा भ्रम म्हणा किंवा समज म्हणा आपल्या मित्राचा होऊ शकतो कुठेतरी. अशा परिस्थितीमध्ये आपण हे सतत झालं तर डेफिनेटली येऊ शकतो. मग जर ते सतत होत असेल तर कधीतरी तो मित्र रिॲक्ट करेल आणि त्याचा परिणाम मैत्रीवरती येऊ शकतो. हीच गोष्ट पॉलिटिकली याच्यामध्ये सुद्धा कुठेतरी लागू होते आणि तीच गोष्ट शरद पवारांच्या लक्षात आली आहे. मगाशी मी म्हटलं त्या पद्धतीने त्यांनी फक्त एवढंच दाखवून द्यायचा प्रयत्न नाही केलाय की हा उद्धव ठाकरेंनी आम्हाला एकत्र काम करायचंय किंवा आम्हाला मैत्री ठेवायची आहे, पण त्याचबरोबर त्यांना स्वतःच्या पॉलिटिकल इमेज बद्दल सुद्धा कुठेतरी त्याबद्दल त्यांनी विचार केलेला असावा की या बाबतीमध्ये जर आपण बोललो नाही तर त्याचा परिणाम आपल्यावरती होऊ शकतो. जे आरोप आपल्यावरती केले जात आहेत की उद्धव ठाकरेंना मी उचकावलं किंवा उद्धव ठाकरेंना भाजप बरोबर तोडण्यासाठी मी हे केलं आणि नंतर आता उद्धव ठाकरेंच्या पक्षाचं फार नुकसान झालेलं आहे, ते म्हणजे जो आरोप केला जायचा शिंदेकडनं की तुम्ही पवारांच्या नादी लागल्यामुळे तुमचं नुकसान झालं वगैरे वगैरे, जो ओरिजिनली जेव्हा ते बाहेर पडले होते, हा आरोप अजित पवारां तिकडे गेल्यानंतर हळूहळू बंद होत गेला. तानाजी सावंत आणि सगळे जे करायचे त्यांना नंतर रिप्रिमाइंड करण्यात आलं अजित पवारांच्या पक्षाकडनं गेल्या वर्षी. पण त्याच्यापूर्वी एनसीपी वरती दोष टाकण्याचा प्रयत्न झाला होता की एनसीपीच्या लोकांनी आम्हाला दाबायचा प्रयत्न केला, तुम्ही पवारांच्या नादी लागलाय वगैरे वगैरे आणि त्याच्यामुळे तुमचं नुकसान झालेलं आहे, नुकसान होईल असं सांगितलं जायचं. तेच एक्झॅक्टली या याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं आणि त्याच्यातनं शरद पवारांनी कुठेतरी स्वतःला दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण जे पहिली गोष्ट घडली त्याचं समर्थन करत असताना एका पद्धतीने त्याच्यावरती काय काय त्यांनी मस्करीच्या ह्याच्यामध्ये त्यांनी ती गोष्ट केली, पण या गोष्टीमध्ये मात्र अत्यंत स्पष्ट आणि तिखट प्रतिक्रिया त्यांच्याकडनं आलेली आपल्याला बघायला.
मला एक आणखीन छोटासा प्रश्न विचारायचा आहे शेवटाकडे येताना, तो म्हणजे की neelam gorhe आणि शरद पवार यांचं राजकीय नातं हे नेमकं कसं राहिलेलं आहे? कारण की नीलम गोऱ्हेंवर केवळ त्यांनी हे केलेलं वक्तव्य मूर्खपणाचं आहे, त्यांनी हे असं करायला नको होतं, एवढ्यावर बोलून शरद पवार थांबलेले नाहीयेत. तर जे नीलम गोऱ्हेंना मिळणाऱ्या पदासंदर्भातले आरोप आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं होत आहेत, म्हणजे आजचा संजय राऊतांचा सूर तर हा फारच तिखट होता आणि तेवढ्याच तिखट लेवलचा सूर हा आपल्याला सुषमा अंधारेंचा सुद्धा पाहायला मिळाला. इथे ही गोष्ट सांगायला हवी की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं डिफेमेशनची केस, अब्रू नुकसानीचा दावा हा सुद्धा neelam gorhe यांच्या विरोधामध्ये कोर्टात दाखल करण्यात आलेला आहे. तर हे सगळं होत आहे आणि शरद पवार यांनी पुढे जाऊन हेही सांगितलं की neelam gorhe आतापर्यंत त्यांना आमदारकीच्या 4 टर्म मिळाल्या, अर्थात त्यांच्याकडे आता उपसभापती पद पण आहे आणि सभापती पद रिक्त होतं तोवर त्या सभापतीचं पद सुद्धा भूषवत होत्या. त्यांना या ज्या 4 टर्म मिळाल्या त्या कशा मिळाल्यात हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. अशा पद्धतीचा आरोप हा आरोप म्हणण्यापेक्षा हे वक्तव्य जे आहे हे शरद पवारांनी केलेलं आहे. तर शरद पवार आणि neelam gorhe यांचं हे राजकीय नातं नेमकं कशा पद्धतीने राहिलेलं आहे? अदरवाईज आजच्या या सगळ्या प्रकरणामध्ये इतर वेळेला ही प्रकरणं घडली असती तर असं शरद पवारांनी तातडीनं पत्रकार परिषद घेतलेली आहे, हे कदाचित झालंही नसतं. काही असं म्हणजे वितुष्ट त्या दोघांमध्ये होतं का की ज्याच्यामुळे आज शरद पवारांनी सुद्धा पसंत केलेलं आहे की या विषयावर आपण बोलायला हवं आणि ते सुद्धा केवळ त्यांच्या वक्तव्यापुरता नाही तर त्यांना 4 टर्म कशा मिळाल्या हे सगळ्या महाराष्ट्राला माहितीये, असं वक्तव्य सुद्धा पवारांनी करणं.
नाही, हे बघ, मला त्यांच्यामध्ये वितुष्ट होतं की नाही आणि पवारांचं नीलम गोऱ्हेंच्या बद्दलचं काही मत होतं आणि त्याच्यामुळे त्यांनी फक्त नीलम गोऱ्हेंच्या ऐवजी तिकडे जर तिसरा कोणी माणूस असता आणि त्यांनी जर हे स्टेटमेंट केलं असतं आणि जर शिवसेनेतनं उद्धव ठाकरेंच्या विरोधात एकनाथ शिंदेबरोबर तरी सुद्धा पवारांना हे स्टेटमेंट करावं लागलं असतं. तर इथे मला असं वाटतं की neelam gorhe इमटेरियल आहेत त्या बाबतीमध्ये. स्टेटमेंट इटसेल्फ वॉज डॅमेजिंग आणि त्याच्यामुळे त्यांना ते करावं लागतंय. बट तरी सुद्धा नीलम गोऱ्हेंचा प्रवास हा युक्रांत पासून झालेला आहे. म्हणजे जो अत्यंत अति डावा एका पद्धतीने विचार करणारा गट जो होता त्यांच्याकडनं त्यांचा प्रवास सुरू झालाय, जो पार्लमेंटरी पॉलिटिक्समध्ये उतरायचं नाही आणि त्याच्या बाहेर राहून दबाव गट निर्माण करायचा युवकांचा आणि क्रांती आणायची अशा विचारांचा जो पगडा असलेला एक गट होता, तिकडनं त्यांची सुरुवात झाली. तिकडनं त्या पार्टी पॉलिटिक्समध्ये आल्या. मग आधी प्रकाश आंबेडकरांबरोबर, मग आठवलेंबरोबर, त्याच्यानंतर काँग्रेस बरोबर आणि मग शिवसेनेमध्ये जेव्हा त्यांना विधान परिषदेची सीट मिळाली तेव्हा विदिन पार्टी ऑल्सो हा प्रश्न उपस्थित केला गेला होता की या नवीन आल्या आणि त्यांना ताबडतोब विधान परिषद कशी काय मिळू शकते म्हणून, त्यांचं बॅकग्राऊंड आणि या सगळ्या गोष्टी लक्षात घेता. पण उद्धव ठाकरेंनी त्यांना 4 टर्म दिले, त्याचा उल्लेख आज शरद पवार त्या ठिकाणी करताना बघायला मिळत आहे. मुळात त्यांची एंट्री शिंदेबरोबर सुद्धा फार लेट झालेली आहे. म्हणजे त्या सुरुवातीच्या काळात त्यांच्याबरोबर नव्हत्या, ज्यावेळेस ऍक्च्युअल बंड झालं त्यावेळेस त्या त्यांच्याबरोबर नव्हत्या, नंतर त्या त्यांच्याबरोबर गेलेल्या. त्याच्यामुळे कुठेतरी उद्धव ठाकरेंना नीलम गोऱ्हेंचं बोलणं आणि नीलम गोऱ्हेंच्या बोलण्यानंतर शरद पवारांनी त्याच्याबद्दल मौन बाळगणं त्या स्टेजवरनं बोलल्यानंतर हे जरा जास्तच लागलं असावं असं मला वाटतं कुठेतरी. आणि त्याच्यातनं पवार आणि उद्धव ठाकरेंचा संघर्ष आधी सुरू झालेला आहे. तुला आठवत असेल तर शरद पवारांच्या आत्मचरित्रामध्ये त्यांनी उल्लेख केला होता की कसं उद्धव ठाकरे भेटायचे नाहीत आणि त्याच्यामुळे कसा प्रॉब्लेम क्रिएट झाला होता, या सगळ्या गोष्टींचा त्यांनी उल्लेख केला होता. मंत्रालयात ते जात नव्हते आणि त्यामुळे कसा प्रॉब्लेम झाला होता हाही त्यांनी उल्लेख केला होता. तोही एक संघर्ष त्यांच्यामध्ये त्यावेळेस झालेला होता आणि त्याच्यामुळे ते अजून गोष्ट चिघळत जाईल त्याच्या आधी त्यांनी या बाबतीमध्ये उतरून ती गोष्ट थांबवण्याचा प्रयत्न केलेला आपल्याला बघायला मिळतोय.
नक्कीच, म्हणजे खरं तर हे एक महत्वाचं वक्तव्य होतं शरद पवारांनी केलेलं आणि त्याबद्दल ही चर्चाही करणं महत्वाचं होतं. आणि आता त्याच्यावर उद्या खरं तर संजय राऊतांची काय प्रतिक्रिया येते हेही बघायला हवं. अर्थात ती प्रतिक्रिया सुद्धा तुम्हाला मुंबई तकवर लाईव्ह पाहता येणार आहे. या पलीकडे जाऊन जाता जाता आणखीन एक बातमी सांगायची झाली तर माणिकराव कोकाटे महाराष्ट्राचे मंत्री ते ज्या प्रकरणामध्ये दोषी आढळलेले होते आणि त्यांना जी 2 वर्षांची शिक्षा मिळालेली होती त्या शिक्षेला सुद्धा आज नाशिक कोर्टाकडनं स्थगिती मिळालेली आहे. याबद्दलचा पुढचा निर्णय महाराष्ट्र विधिमंडळाचे विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर काय घेणार हे सुद्धा बघायला हवं. राहता राहिला प्रश्न इतर बातम्यांसंदर्भात, तर आज नीलम गोऱ्हेंच्या संदर्भात आणि त्याच्यावर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने घेतलेल्या भूमिकेसंदर्भातच दिवसभरात अनेक प्रतिक्रिया आलेल्या आहेत, त्याही तुम्हाला मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर पाहता येतील. आणि त्या पलीकडे जाऊन एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये घेतलेला एक निर्णय आणि त्या निर्णयावर आज फडणवीस सरकारकडनं व्यक्त करण्यात आलेली हरकत किंवा आक्षेप याबद्दलचं सुद्धा एक विशेष लाईव्ह काही वेळापूर्वीच मुंबई तकवर झालेला आहे. मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर तुम्हाला लाईव्ह सेक्शनमध्ये त्याही बद्दलची माहिती ही जाणून घेता येईल. तर या आजच्या महत्वाच्या घडामोडी होत्या, पण त्यातली प्रमुख घडामोड ती म्हणजे आज शरद पवारांनी पत्रकार परिषद घेऊन neelam gorhe यांच्या वक्तव्याला थेट मूर्खपणा आहे असं म्हणणं, त्यामुळे आजची ही चर्चा आपण महाराष्ट्र टुडेमध्ये केलेली आहे. याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये मांडत राहा आणि दिवसभरातल्या अशाच सगळ्या महत्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी मुंबई तकच्या युट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब जरूर करा. mumbaitak.in आमची वेबसाईट आहे, त्यालाही भेट देऊ शकता. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.